हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार.
तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये बघूया
तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Gayatri Mantra. फ्रेंड्स, पहिला आपण Gayatri Mantra चा पठण करूया. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. आता आपण Gayatri Mantra चा अर्थ समजूया. त्या प्राणस्वरूप, दुःखनाशक, सुखस्वरूप, श्रेष्ठ तेजस्वी, पापनाशक देवस्वरूप परमात्म्याला आम्ही आपल्या अंतःकरणात धारण करतो. तो परमात्मा आमच्या बुद्धीला सन्मार्गावर प्रेरित करो.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.